ॲडव्होकेट रणजित भोसले, अकलूज नगर परिषदेची निवडणूक सुरू आहे, काय सांगाल, एकंदरीत वातावरण कसं राहील? सगळ्या प्रभागातील उमेदवारांनी आपापला प्रचार सुरू केलेला आहे. तुम्हाला सुरुवातीलाच हा प्रश्न आहे.
अकलूज नगर परिषदेचं सार्वत्रिक निवडणुकीचं जर विचारात घेतलं तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट आणि मित्रपक्ष उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या पक्षाला दोन जागा आणि इतर आमच्या ज्या जागा आहेत त्या सगळ्या जागा मोठ्या ताकदीनं आम्ही लढवू आणि सं सगळ्या सगळ्याच्या सगळ्या जागा त्या आम्ही जिंकू ही खात्री आम्हाला जनतेतून मिळते. त्यामुळं ही निवडणूक आमच्यासाठी सोपी आहे.
तुम्ही आता ही निवडणूक सोपी आहे म्हणला, मग त्या दृष्टिकोनातनं तुमची या निवडणुकीसाठी तयारी कशी आहे? तुम तुम्ही काय मुद्दे घेऊन या निवडणुकीसाठी निघालेले आहेत? जनता तुम्हाला कसं ॲक्सेप्ट करणार, काय सांगाल याबद्दल?
मुळात गेली अनेक वर्ष मोहिते पाटलांच्या मार्गदर्शनाखाली अकलूजचा संपूर्ण राजकीय प्रवास झालेला आहे आणि आपण सगळेजण जाणता की अकलूजचा विकास किती जोमाने झालेला आहे. विरोधक सतत काहीतरी अकलूजच्या विकासासंदर्भात बोलतात. मी विरोधकांना आपल्या माध्यमातून सांगतो, ज्या अकलूज नगर परिषद ऑफिसमध्ये आपण फॉर्म भरण्यासाठी गेला ती संपूर्ण प्रशस्त इमारत ही मोहिते पाटलाच्या कार्यकाळामध्ये बांधली गेलेली आहे. याचा विचार त्यांनी त्या विकासाच्या मुद्द्यावरती घ्यावा.
तुम्ही एकंदरीतपणे चळवळीतून पुढे आलेला आहात, तुम्ही एक सामाजिक कार्यकर्ते म्हणून तुमचं काम चांगलं आहे आणि तुम्ही वकिली क्षेत्रात आहात.
येस,
आय हाच तुमचा सामाजिक दृष्टिकोन अकलूजच्या निवडणुकीसाठी काय सांगून जाईल? नगराध्यक्षपदासाठी अनुसूचित जाती महिला एस सी समाजाची उभी आहे, काय सांगाल त्याच्याबद्दल? अकलूजचे मतदार म्हणा किंवा जनता म्हणा, कसा प्रतिसाद देईल?
मुळात मोहिते पाटील परिवाराने जो अकस अकलूजचा विकास केला आहे त्या विकासाच्या अजेंड्यावर आमचे नगराध्यक्ष आणि आमचे जेवढे काही नगरसेवक आहेत ते मोठ्या प्र मोठ्या मतदान घेऊन ते निवडून येणार आहेत, ही खात्री अकलूजच्या जनतेने आम्हाला दिलेली आहे. आपण बघत असाल गेली अनेक दिवस पोस्टर बॉयच्या माध्यमातून, विविध फेसबुकच्या माध्यमातून असू द्या काय असू द्या, गावाला बदनाम करण्याचं षडयंत्र विरोधकाच्या माध्यमातून या ठिकाणी फिरलं जात आहे. आणि हीच जनतेच्या मनात राग आणि रोष आहे की बाहेरचा उमेदवार येऊन आमच्यामध्ये नाहकपणे ढवळाढवळ का करतोय, आणि हाच राग आणि हाच जो काही हे आहे ते दोन तारखेला जनता मतपेटीच्या रूपांतराने दाखवून देतील आणि तिसऱ्या वेळा पार्सल अकलूज घालवणार हे नक्की आहे.
आता आपण सांगितलं की पोस्टर बॉयच्या माध्यमातून नेमकी काय बदनामी केली जाते अकलूज शहराची?
दहशत, दहशत आणि दहशत, एकच पोस्टर, दहशत, दहशत आणि दहशत. कोणाची दहशत आहे? गेली अनेक वर्ष जयसिंह मोहिते पाटील साहेब असतील किंवा आमचे मोठे दादांच्या मार्गदर्शनाखाली ही सगळी संपूर्ण मोहिते पाटील फॅमिली, आदरणीय शिवतेजसिंह मोहिते पाटील असतील, खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी यांची दहशत ही विकासाची दहशत आहे. प्रशासनामध्ये अकलूजच्या विकासासाठी प्रशासनाला भांडून निधी आणण्याची त्यांची दहशत आहे. या दहशतीला तुम्ही जो राज एफ आय आरच्या माध्यमातून सांगता की तुम्ही हे केलं ते केलं, संपूर्णपणे चुकीचं आहे. ही जनता जनतेला हे मान्य नाही आणि अकलूजच्या जनतेला हे मान्य नाही.
एकंदरीतपणे नगराध्यक्षाच्या ज्या उमेदवार आहेत रेश्मा आडगळे, त्यांच्याबद्दल सांगा, त्यांना जनतेचा प्रतिसाद कसा राहील, एकंदरीत त्यांच्याबरोबर काय घडल? समोर भारतीय जनता पार्टी बलाढ्य अशी जोर लावत आहे.
तुम्ही जर रेश्माताई आडगळ्यांचं नगराध्यक्षपदाचा उमेदवार जर बघितला तर त्यांचे पती लालासाहेब आडगळे हे गेले अनेक वर्ष समाजकारणात राजकारणात सक्रिय आहेत. त्यांचा अकलूजच्या प्रत्येक विभागामध्ये दांडगा जनसंपर्क आहे. ते मोहिते पाटील परिवारावर गेली अनेक वर्क वर्ष एकनिष्ठेने काम करतायत. आता जो पण समोरचाच प्रतिस्पर्धी आहे त्याला अकलूजचं भौगोलिकदृष्ट्या अकलूजची लोकसंख्या, अकलूजमध्ये काय आहे काय नाही या गोष्टीसुद्धा माहिती नाही, त्याला लोक कशी पसंती देतील? त्यामुळे मोहिते पाटलाचा जो नगराध्यक्ष रेश्माताई त्यांना लोकांनी डोक्यावर अक्षरशः घेतलंय आणि सगळ्या उमेदवाराला घेतलंय. लोक वाट बघतायत कधी यांना आम्ही मतं देतोय.
तुम्ही आत्ता म्हटल्याप्रमाणे उबाठा गटाला तुमचा मित्रपक्ष असलेल्या दोन जागा तुम्ही सोडलेल्या आहात आणि त्या अनुषंगाने सव्वीस नगरसेवक हे अकलूज नगर परिषदेवर निवडून जाणार आहेत.
यस,
हा हा रिझल्ट कसा लागेल? सव्वीसच्या सव्वीस नगरसेवक?
नक्की नक्की. मित्रपक्षाचे जे दोन आम्ही प्रभाग क्रमांक सहामध्ये दिलेत त्यांचे चिन्ह आहे मशाल, तेही अगदी चांगल्या मताने ते निवडून येतील. कारण आम्हा आमच्या मित्रपक्षामध्ये आणि आमच्या जे काही आमचे उमेदवार आहेत ते सगळे एकत्रितरित्या आमचा नगरपालिकेचा मोहिते पाटील गटाचा झेंडा फडकवतील
मला एक सांगा,
आता आपण सांगितलं की सव्वीस प्लस एक म्हणजे सत्तावीस होत आहे. हे गणित कसं असणार?
शंभर टक्के.
कारण की पुढे अजित पवारांची राष्ट्रवादी आहे, एकीकडे भाजपा महायुती आहे, असे बलाढ्य शक्तिशाली असलेले पक्ष आहेत.
नक्कीच तुम्ही नक्कीच तुम्ही म्हणताय अजित पवार गट असेल किंवा समोरचा जो काही भारतीय जनता पार्टी असेल, मोहिते पाटील गट विजयसिंह मोहिते पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली उभे असलेले जे काही आमचे सव्वीस आणि प्लस नगराध्यक्ष हे विकासाच्या अजेंड्यावर समोर येत आणि या सगळ्यांचा विकास कोणी केला हे नागरिकांना माहिती आहे.
त्यामुळं
त्यामुळं समोरचा कोण आहे काय त्याच्याकडे नागरिक बघतील असं वाटत नाही. फक्त मोहिते पाटील त्यांचा विकास आणि आमची ब्ल्यू प्रिंट तयार आहे ना, आम्ही काय देणार आहे हे लोकांना माहिती आहे ना. आणि काल कार्यकर्त्याची सभा जर तुम्ही बघितली त्यावेळेस तुमच्या लक्षात येईल.
आता एक म- शेवटचा एक महत्वाचा मुद्दा की तुम्ही माझी डिफेंडर काढणार तर मी तुमच्या मर्सिडीज काढणार, मी तुमच्या पी एम डब्ल्यू काढणार, हे असं सांगितलं जाते. काय सांगाल याकडे?
मुळात म्हणजे खानदानी गर्भस्थ श्रीमंत असलेलं मोहिते पाटील घराणं आहे.
त्यांच्या ताफ्यात किती किती जरी मोठ्या गाड्या असल्या तर त्यांनी काय हप्ते वसुली करून किंवा खंडणी गोळा करून गाड्या घेतलेल्या नाहीत किंवा कुठल्या तरी कॉन्ट्रॅक्टदाराला आणि डॉक्टरांना हप्ता बांधून घेऊन गाड्या दिलेल्या नाहीत. त्यांच्या गाड्या त्यांच्या स्वतःच्या नावावरती आहेत त्या, आणि ते गर्भस्थ श्रीमंत असल्यामुळे ते त्यांनी काय कोणाला फसवलं नाही किंवा कोणाची हप्तेखोरी घेतलेली नाही. असा एक तरी माणूस दाखवा की त्यांच्यावर डाग आहे हप्तेखोरीचा म्हणून. त्यामुळे ते सुसंस्कृत राजकीय घराणं आहे, त्यांचं राजकारण अतिशय चांगलं आहे, जोमाने आहे आणि त्या राजकारणाच्या दृष्टीने त्यांची ताकद आमच्याबरोबर आहे. आणि अकलूजची नगर परिषद मोठ्या ताकदीनं मोहिते पाटलाच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळेजण लढू. सव्वीस प्लस एक असा आमचा विजय नक्की आहे.
शेवटचा प्रश्न आहे वकील साहेब तुम्हाला, अकलूज नगर परिषदेच्या या सार्वत्रिक निवडणुकीसाठी तुम्ही अकलूजच्या मतदारांना म्हणा किंवा जनतेला म्हणा काय आवाहन करताल?
मी या माध्यमातून खरा अगदी चांगला प्रश्न विचारला. या माध्यमातून मी अकलूजच्या जनतेला एवढंच सांगेन की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पितृतुल्य व्यक्तिमत्व असणारे विजयसिंह मोहिते पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मोहिते पाटलांनी अकलूजचा जो काही विकास केला आहे या विकासाच्या जोरावरती आणि याच विकासाच्या पुढे नगरपालिका आल्यानंतर जो काही पारदर्शकपणा घेऊन विकास करणार आहे या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करून मोहिते पाटील परिवाराच्या पाठीमागं तुम्ही आहातच. पण मी एक सामान्य कार्यकर्ता म्हणून आपल्याला विनंती करतो, आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील असतील, आदरणीय जयसिंह मोहिते पाटील असतील, आदरणीय खासदार धैर्यशील मोहिते पाटील असतील किंवा शिवतेजसिंह मोहिते पाटील असतील, या सगळ्यांचा कारोबार जर बघितला तर अकलूजच्या विकासासाठी अतिशय जोमाने आणि चांगला होता. आणि हेच डोळ्यासमोर ठेवून आपण शरदचंद्रजी पवार साहेबांचा पक्ष आहे राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार साहेबांचा तुतारी वाजवणार माणूस आणि मशाल चिन्ह उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं शिवसेनेचं हे पारदर्शक आपलं नेतृत्व नगरपालिकेमध्ये करेल. त्यामुळे आपण त्यांच्या पाठीमागं ठामपणे उभं राहावं एवढी विनंती आपल्या माध्यमातून या ठिकाणी करतो.
ओके, धन्यवाद.